काल काय झालं, माझ्याकडे अचानकच पाहुणे आले. त्या पाहुण्यासाठी नाश्ता बनवायचा म्हणून मी मुरमुऱ्यापासून हा अतिशय जबरदस्त असा नाश्ता बनवला. त्यांना विश्वास सुद्धा बसला नाही की हा नाश्ता मी मुरमुऱ्यापासून बनवलेला आहे. ती रेसिपी मग तुमच्यासोबत शेअर करावी म्हटलं. तर हा नाश्ता बनवण्यासाठी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप एवढे मुरमुरे घेतले, जे चिवड्यासाठी आपण वापरतो तेच मुरमुरे आहे. त्यामध्ये अर्धा कप रवा घालायचा. रवा बारीक किंवा जाड कुठलाही वापरला तरी चालेल. वन फोर्थ कप यामध्ये दही घालायचं. दही जास्त आंबट नाही वापरायचं आहे, थोडं म्हणजे फ्रेशवाला दही वापरलं तर हा नाश्ता चवीला छान लागतो. यामध्ये आता अर्धा कप पाणी घालायचं, लागल्यास नंतर अजून पाणी घालूया. मिक्सरचं झाकण लावून याला फिरून घ्यायचं. पाणी थोडं कमी पडलं होतं म्हणून हे व्यवस्थित म्हणजे मिक्स नाही झालं आणि बारीक नाही झालं, तर अर्धा कप पाणी मी अजून घातलं यामध्ये, म्हणजे टोटल मी एक कप पाणी घातलं आहे. आणि परत मिक्सरला फिरून घेतलं आणि स्मूथ असं हे बॅटर तयार झालं. तयार केलेलं हे जे बॅटर आहे ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी ही तुम्ही बघू शकता. आता हे बॅटर दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं. दहा मिनिटांनंतर यामधला जो रवा आहे तो छान फुललेला असेल, बॅटर रेस्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. इथे मी बारीक चिरलेला कांदा घातला आहे, हिरवी मिरची सुद्धा घातली आहे, तुम्ही स्किप करू शकता, चिली फ्लेक्स टाकू शकता. बारीक चिरलेला कोथिंबीर, बारीक चिरलेली शिमला मिरची, किसलेलं गाजर घातलं आहे, एक टोमॅटो घातलं छोट्या साईजचं बारीक चिरलेलं. आता यामध्ये तुम्ही आपल्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालू शकता. पत्ताकोबी सुद्धा तुम्ही बारीक कापून टाकू शकता. भाज्या घातल्यानंतर सगळं साहित्य व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर बघा इथे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि हे उत्तप्प्याचं बॅटर तयार झालेलं आहे. शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि वन फोर्थ टीस्पून एवढं बेकिंग सोडा घालायचा. बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही एक टीस्पून इथे इनो सुद्धा घालू शकता. सोडा घातल्यानंतर एक ते दोन मिनिटांसाठी हे छान मिक्स करून घ्यायचं, असं फिरवत एकाच डायरेक्शनने. सोडा घातल्यामुळे याच्यामध्ये एअर इनकॉर्पोरेट होईल आणि हे बॅटर लाईट होईल. आता लगेच उत्तप्पा बनवायला घेऊया. गॅसवर नॉनस्टिक तवा किंवा पॅन ठेवायचा, त्याला थोडं तेल लावून घ्यायचं. उत्तप्पा टाकण्याआधी बॅटर छान फिरून घ्यायचं आणि एक ते दीड पळीभर बॅटर पॅनमध्ये टाकायचं. हलक्या हाताने याला गोल करून घ्यायचं. उत्तप्प्याची साईज तुम्ही आपल्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. गोल फिरून झाल्यानंतर यावर टेस्ट येण्यासाठी सांबार मसाला डस्ट करायचा. सांबार मसाला नसेल तर इथे तुम्ही कुठलीही शेंगदाण्याची चटणी, कढीपत्त्याची चटणी किंवा पोडी पावडर सुद्धा टाकू शकता. सांबार मसाला टाकल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर याला खालच्या साईडनी छान भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. एकदम इझिली पॅनमधून निघतो आणि तयार झाला हा मुरमुऱ्याचा अतिशय पौष्टिक आणि फक्त वीस मिनिटांमध्ये तयार होणारा जाळीदार उत्तप्पा. तर आता अचानक घरी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तोच तो नाश्ता बनवण्यापेक्षा हा मुरमुऱ्याचा नवीन नाश्ता नक्की ट्राय करून बघा. पाहुण्यांना सुद्धा खूप आवडेल आणि कमी वेळामध्ये बनतो. चटणीसोबत, सॉस बरोबर, कशाही सोबत तुम्ही हा नाश्ता सर्व करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.